Hi friends, welcome to Aarambh vlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तुम्हाला पण राग येतो का? खूप सारा राग आणि तो कंट्रोल होत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे का? तर आजची ही स्टोरी तुमच्यासाठी. एक माणूस होता, त्याला खूप राग यायचा आणि तो रागात खूप काही उलटं फालटं बोलून टाकायचा समोरच्या माणसाला. त्यामुळे त्याची नाती खराब व्हायला लागली, त्याचे बिझनेसमध्ये देखील खूप सारे प्रॉब्लेम्स यायला लागले, सगळ्या ठिकाणी नुकसानच नुकसान त्याचं व्हायला लागलं. त्यानंतर ते एका संत महात्मांकडे गेला आणि त्यांना त्यांनी सर्व सांगितलं की मला कसा राग येतो आणि कसे माझे प्रॉब्लेम्स वाढत आहे या रागामुळे आणि मला राग काही कंट्रोल होत नाही, असं सर्व त्यांनी रियालिटी सांगितली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की माझ्याकडे एक औषध आहे, ते मी तुला देतो आणि पहा तुला काय फरक पडतो का त्याच्याने. त्यांनी एक बॉटल घेतली आणि त्या बॉटलमध्ये जे औषध होतं ते त्या माणसाला दिलं आणि त्यांना सांगितलं की तुला जेव्हा पण राग येईल यातले दोन बूंद फक्त तू तोंडात टाक आणि शांत बस दोन मिनटं फक्त, त्याच्यानंतर बघ काय होते पुढे. त्याने तसंच केलं. जेव्हा पण त्याला राग यायचा तो ती बॉटल घ्यायचा आणि त्यातले दोन ड्रॉप तो स्वतःच्या तोंडात टाकायचा आणि शांत बसायचा फक्त दोन मिनटं. त्यानंतर हळूहळू काही दिवसांनी त्याचा राग हा कमी होत गेला. तो पुन्हा त्या महात्मांना भेटायला गेला आणि विचारलं की तुम्ही नक्की मला काय औषध दिलं होतं, याच्यामुळे माझी पूर्ण लाईफच सेट व्हायला लागली, सर्व माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागलेत आणि आता मला बिझनेस देखील खूप छान चालू लागलेला आहे, हे औषध नक्की आहे तरी काय? तर महात्मा हसले आणि म्हणाले, बाळा मी तुला काही वेगळं दिलं नव्हतं, त्या बॉटलमध्ये फक्त पाणी होतं, जे काय केलं आहे तूच केलेलं आहे. दोन मिनटं फक्त तू शांत राहिला, तुझ्यावर स्वतःवर कंट्रोल ठेवलं आणि त्यामुळे तुझा राग हा शांत होत गेला. कोणताही माणूस जेव्हा राग येतो आपण काय करतो, पटकन रिॲक्ट रिॲक्ट करतो, त्यामुळे प्रॉब्लेम्स होतात. थोडा वेळ थोडा वेळ स्वतःला द्या, शांत होता तुम्ही त्या वेळेत आणि मग तुम्हाला कळतं नक्की प्रॉब्लेम काय आहे, ते कसे सॉल्व्ह करायचे, समोरचा माणूस आपल्याला काय बोलायचा प्रयत्न करत आहे, त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे, हे सर्व आपल्याला तेवढ्या वेळेत कळून जातं आणि आपल्याला पुढे कसं रिस्पॉन्ड करायचं आहे हे देखील कळून जातं. त्यामुळे राग आल्यावर ते दोन मिनटं आहे ना शांत राहणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही हे जर शिकला तर तुम्ही सगळं जग जिंकू शकता. कशी वाटली ही आजची स्टोरी? या स्टोरीने तुम्हाला नक्की काहीतरी फायदा होतो की नाही हे मला नक्की कळवा. तुमचा राग नक्कीच शांत होईल जर तुम्ही पण ही ट्रिक यूज केली तर. कशी वाटली आजची स्टोरी नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसोबत, तोपर्यंत बाय.